नमस्कार. आंधळे काका. आंधळे काका हे आईचे काका, म्हणजे खरं तर आमचे ते काका आजोबा, पण त्यांचे सगळे पुतणे पुतण्या त्यांना आंधळे काकाच म्हणायचे. मग आमच्याकडूनही त्यांना तेच नाव पडलं. त्या काळात सगळ्यांकडे असायचे. तसेच आईला पण खूप काका आत्या होते आणि त्या काळाप्रमाणेच काका म्हणजे अण्णा काका, आप्पा काका, भाऊ काका वगैरे होते. पुढे त्यांची संख्या वाढत गेली तशी ही सर्वनाम संपली असावीत, कारण तर एक काका तर गोठाणावरचे काका होते. ते गोठाणावर राहायचे म्हणून त्या सगळ्यांची खरी नावं त्यांच्या पुतण्यांना तरी माहीत होती की नाही कोणास ठाऊक. आंधळे काकांचं पण काहीतरी खरं नाव असणारच, पण ते विचारायचं असं कधी लक्षातच नाही आलं आणि तशी गरजही नाही वाटली. 30-40 वर्षापूर्वीचा तो काळ. तेव्हा मानसशास्त्र वगैरे कुणाला माहीत नसावं. त्यामुळे शरीरवैशिष्ट्यामुळे अथवा वैगुण्याने कुणी ओळखलं गेलं तर त्यांच्या किंवा तिच्या मनावर परिणाम वगैरे होत नसावा. पायाने अधू असलेला लंगडा, ऐकू न येणारा बहिरा, चष्मा लावलेला ढामणा असे सर्रास चालायचं. बोलणाऱ्याला काही वाटायचं नाही आणि ऐकणाराही सवयीने ऐकत असावा. आंधळे काकांना त्यांच्या वयाच्या 9-10 वर्षापर्यंत दृष्टी होती म्हणे. मग पुढे ती अधूक होत गेली आणि नंतर तर मग त्यांना दिसायचं पूर्णच बंद झालं. त्यामुळे त्यांचं शिक्षणही बंद झालं. बहुतेक ती चौथीपर्यंत शिकले असावेत. तसंही तेव्हा त्या गावात शाळा तरी कुठे होती? चौथीपर्यंतचे वर्ग कसेबसे भरायचे, तेही चौथीची परीक्षा तालुक्याच्या गावी. त्यानंतर फारसं कुणी शिकायच्या भानगडीत पडायचं नाही. गावातच शेती, नाहीतर चालत आलेला काहीतरी पारंपरिक व्यवसाय करायचा, नाहीतर मग मजूर म्हणून दुसऱ्याच्या शेतात सालावर राबायचं. अगदी कोणाला पुढे शिकायचं असलं तर रोज तालुक्याच्या गावी पायी नाहीतर बैलगाडीनं जाणं येणं करायचं. त्यातही पाऊस पडला, ओढ्याला पूर आला की मग बैलगाडीही बंद. ST तर गावात पोचलीच नव्हती तेव्हा. ह्या अशा परिस्थितीत आंधळे काकांचं शिक्षण थांबणं स्वाभाविकच होतं. डोळ्यांवरचे उपचारसुद्धा जवळपास उपलब्ध नसणार तेव्हा. आणि धबगाड्याच्या घरात एकाच माणसाचा फारसा विचारही होत नसावा. त्या छोट्याशा गावातल्या घराचं चित्र डोळ्यासमोर येतं तेव्हा दिसते ते खालच्या ओसरीतील उजव्या हाताची काकांची खाट, ज्यावर ते दुपारी जेमतेम 10-15 मिनिटे बसायचे. वरच्या पडवीतले चार खांब आणि त्यातल्या दुसऱ्या खांबाला टेकून बसलेले आंधळे काका. ती त्यांची ठरलेली जागा होती बसण्याची. ओसरीत बाकी कोणी असलं नसलं तरी काका मात्र कायम तिथेच असायचे. तिथे बसून ते आजूबाजूला चाललेल्या सगळ्या गोष्टीचा कानोसा घेत असायचे आणि दृष्टी नसली तरी सगळीकडे लक्ष मात्र असायचंच. खरं तर त्या घरात असंख्य माणसं होती. आजी आजोबा, मामा मामी, मामे बहिणी, मावशा, आमच्यासारखे सुट्ट्यांना म्हणून आलेली मुलं, नातवंडं, घरात दिवसभर काम करणारा गडी, 20 एक माणसं तरी सहजच असायची एकावेळी घरात. इतरही भरपूर राबता असायचा. पण इतर कोणी जातं येत असलं तरी दिंडी दरवाजातून आत शिरल्या शिरल्या खांबाशी टेकून बसलेले सावळेसे ओणूळ बसल्यामुळे आणखीच बुटके वाटणारे आंधळे काका मात्र त्या खांबाचाच भाग असल्यासारखे तिथेच स्थिर असायचे. एवढा जुना तो काळ. गावात जेमतेम 100-200 घरं असतील. गावात सोयी तर कुठल्याच नव्हत्या. प्रातर्विधीसाठी लोक तेव्हा तांब्या घेऊन बाहेरच जायचे. कोंबड्यांची बाग यायच्या आधीच घरातली मोठी माणसं उठलेली असायची. बाकीचे जागे व्हायच्या आधी प्रातर्विधी उरकून मागच्या लांबलचक स्वयंपाकघरात चुलीजवळ हळू आवाजात पहाटेच्या निवांत गप्पा मारत चहा घेत असायची. तिथे काकांची ठरलेली जागा असायची. भिंतीशी टेकून ते त्यांच्या मोठ्या पितळी भांड्याने चहा पीत असायचे. आंधळे काकांना कधीच कशाला कुणाचीच मदत लागलेली पाहिली नाही. सकाळी बाहेर जातानाही वाड्याच्या भिंतीला आधार घेत ते वाड्याबाहेर पडायचे. त्यांच्या हातात कधी काठी आली नाही. एका हातात तांब्या आणि दुसऱ्या हातात पुरेल तितका भिंतीचा आधार घेत ते बाहेर पडायचे. त्यात त्यांना त्यांच्या कामात कुणाची मदत तर लागायचीच नाही. उलट घरात एवढी माणसं आणि घरकामाला गडी असतानाही घरातली काही कामं ते स्वतःच करायचे. मागच्या अंगणातल्या विहिरीवरून पाणी ओढणं हे त्यातलंच त्यांचं एक काम. खरं तर त्या विहिरीला काठ पण नव्हते. विहिरीच्या भोवती फक्त मोठे दगड रचलेले होते. तिथेच खिराडीजवळ एक दगडावर दोर बांधली असायची. उजव्या हाताला एक मोठा ढोण होता. सकाळचा चहा झाला की काका चाचपडत विहिरीजवळ जाऊन ढोण भरून ठेवायचे. तेच पाणी मग दिवसभर सगळ्यांना वापरायला व्हायचं. दिवसभरात जमेल तेव्हा गडी त्यात भर घालायचा. पण तो ढोण काठाकोट भरून दिवसाची सुरुवात मात्र काकांनीच केलेली असायची. त्यानंतर आंघोळीची वेळ होईपर्यंत ते त्यांच्या ठरलेल्या जागी ओसरीवर खांबाशी टेकून बसलेले असायचे. त्यांनी कधी किती वाजले असं कुणाला विचारलं नाही. ते फक्त कानोसा घेत असायचे. घरातल्या सगळ्या मुलांच्या आंघोळी झाल्या की काका खाटेजवळच्या खुंडीवरच व्यवस्थित निर्या करून ठेवलेले धोतर घेऊन विहिरीवर आंघोळीला जायचे. स्वतःच्या आंघोळीआधी ते विहिरीवरच सगळ्या मुलांचे कपडे धुवायचे. कपडे वाळत घालायची त्यांची जागा पण ठरलेली असायची. त्यांच्या ठरलेल्या जागेवर इतर कुणी वाळत घालत नव्हतं. कपडे धुवून झाले की ते तिथे विहिरीवरच स्वतः पाणी काढून गार पाण्याने आंघोळ करायचे आणि मग आपलं धोतर स्वच्छ धुवून एकही जुनी न पडता वाळत घालून परत पडवीत यायचे. उन्हाळ्याचे दिवस असतील तर त्यांचं आणखीच एक ठरलेलं काम होतं, ते म्हणजे आंब्याचा रस काढणं. 100 एक रायवळ आंबे धुवून मोठ्या परातीत ठेवलेले असायचे. मग आंघोळ झाली की ते रस काढायला बसायचे. आधी सगळे आंबे व्यवस्थित माचून परातीत परत ठेवायचे. सगळं काम चाचपडत चाललेलं असायचं, पण रसाचा एकही थेंब कधी खाली सांडायचा नाही की भांड्यावर रसाची ओघळ यायची नाही. आणि त्यांचं काम झालं की ते परत बाहेर येऊन ते खांबाशी टेकून बसणार. घरात एवढी मुले होती, त्यांच्यात सतत काहीतरी गप्पा, त्यात भांडणंही असायची. काका बसल्या बसल्या ते सोडवायचे. कुणाला जरा रागवायचे, कुणाला प्रेमाने जवळ घ्यायचे.
आणि दुपारी जेवणानंतर ते जेमतेम 10-15 मिनिटे आडवे व्हायचे. दुपारचा चहा झाला की परत मागच्या अंगणात जाऊन वाळलेले कपडे काढून त्यांच्या इस्त्री केल्यासारख्या छान घड्या घालून ठेवायचे. तेव्हाच त्यांच्या वाळलेल्या धोतराच्या निर्या घालून ते खुंटीला लावून ठेवायचे. कुठलाही ऋतू असला तरी त्यांचा पोशाख म्हणजे फक्त ते स्वतः धुतलेले पांढरशुभ्र धोतर, बाकी वरती उघडेच. दुपारी पडताना त्यांचं धोतराच्या सोंग्याचं पांघरूण व्हायचं. उन्हाळ्यात त्यांचा सोन्याचे वारा घ्यायचा आणि हिवाळ्यात तोच सोगा अंगावरती लपेटायचा. संध्याकाळी देवीला प्रार्थना झाल्यानंतर मुलांनी पाढे म्हणणं हा प्रार्थनेचाच भाग होता. अगदी शाळेला सुट्ट्या असल्या तरीही काकांना सगळे पाढे पावकी निमकी पाठ होती. त्यामुळे कुठलीही चूक त्यांच्याकडून लगेचच पकडल्या जायची. एरवीही मुलं अभ्यासात त्यांच्या आसपास बसायची. मुलांच्या अभ्यासावर लक्ष ठेवणं हेही त्यांचं एक काम. सगळ्यांच्या पाठांतराकडे, वाचनाकडे त्यांचे कान असायचे. तोंडी गणित सोडवायचं तर ते मदत करायचेच, पण गरज पडली तर पाटीवर पण सोडवून द्यायचे. पाटीवर लिहिताना अक्षर एकात एक व्हायची, पण गणित कळायचं. शिकवताना काय किंवा एरवी काय, त्यांचा आवाज कधीही चढायचा नाही. पण मुलांवर काकांचा चांगलाच वचक होता. भावांचा संसार हाच त्यांचा संसार होता. भावांशी त्यांचं बोलणं जेमतेम होतं, पण भावजयींशी म्हणजे त्यांच्या आमच्या आजीशी मात्र त्यांच्या छान गप्पा रंगायच्या. सासरी गेलेल्या पुतण्यांच्या संसाराचीही त्यांना अगदी हितगुज माहिती असायची. अगदी सगळ्या नातवंडांच्या आवडीनिवडीसकट. आंधळे काका हे घर सोडून कधीच कुठे गेले नाहीत. त्या घरातले एक एक अभिन्न अंग होते. त्यांच्याशिवाय त्या घराची कल्पनाच कधी करता येत नाही. एकदा मला आठवतं, खूप लहान होते मी तेव्हा आम्ही सगळे गावी निघालो होतो. बरोबर मावशीही होती. आमच्याकडेच राहायची ती नेहमी. दोन बस बदलून जायला लागायचं गावी. रात्र होत आली होती. अंधारातून खडबडत बस निघाली होती. मध्ये ST स्टँडवर खूप ताटकळायला लागलं होतं. मला अगदी रडू रडू आलं होतं. तेव्हा केव्हा घरी पोचणार माझा झोशा चालू होता. मावशी मला जवळ घेऊन खिडकीपाशी बसली होती. ते आलं बघ आपलं घर. तो लांब दिवा दिसतोय ना, तिथपर्यंत जायचंय. तिने अंधाराकडे बोट दाखवत मला सांगितलं. मी डोळे फाटफाडून तो असलेला दिवा पाहायला लागले. दिसला दिवा? तो बघ बघ, दिंडी दरवाजा दिसतोय. आणखी बघ, काय दिसतंय तुला? मावशी दाखवत होती. त्या काळोख्यात मला तो भला मोठा दरवाजा, ओसरीवरचा मिणमिणता कंदील आणि त्या अंधुक पिवळ्या प्रकाशात बसलेले, खांबाला टेकलेले आंधळे काका दिसायला लागले. घरातील इतर मुले, इतर लोक बाकी कुठेही असली नसली तरी आंधळे काका कायम तिथेच असणार होते. पुढे वैराग्यात ते गेले तेव्हा ती ओसरी पोरकी झाली. जणू ओसरीवरचा एक खांबच निखळला. आजची कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.